मस्त गरमागरम पनीरचे पराठे, वाह क्या बात आहे, जबरदस्त दिसतायत. मस्त कलर आलेला आहे, मस्त टेक्स्चर आलेलं आहे. कशासोबत खाणार? दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत सुद्धा हे पराठे अफलातून लागतात. तर भरपूर सारण भरून हे आपले पनीरचे पराठे कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक चमचमीत प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे पनीरचे चटपटीत असे पराठे बघणार आहोत. तर पनीरचे पराठे करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी पनीर असं छोटं छोटं खिसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खिसलेलं पनीर लागणार आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं आणि लसूण ह्याची पेस्ट लागणार आहे. त्याच्यानंतर जिरेपूड, धनेपूड, हळद लागणार आहे, तिखट लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, चाट मसाला लागणार आहे. त्याच्यानंतर लिंबाचा रस लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आणि दोन वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला प्रथम आधी आपण कणिक मळून घेऊयात. इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी घालून ह्याचा थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मी कणकेचा गोळा मस्त छान थोडासा घट्टसर अशा पद्धतीने मळून घेतलेला आहे. आता यावरती एक अर्धा चमचा तेल घालून घेऊयात आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे <clears throat> मुरण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपली इकडे कणिक मुरतीये तोपर्यंत इथे आपण पनीरचं स्टफिंग करून घेऊयात. इथे एका बोलमध्ये मी किसलेलं पनीर घेतलेलं आहे, त्यामध्ये एक बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बारीकच चिरून घालायचा आहे, कारण जर तुम्ही कांदा मोठा मोठा चिराल ना तर आपला पराठा फुटू शकतो. त्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे, साधारण एक छोटा चमचा. त्यानंतर एक छोटा चमचा जिरेपूड, एक मोठा चमचा धनेपूड, त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आहे.
एक थोडासा मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरून हिरवी मिरची घेतली आहे, ती घालायची आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घालून घ्या अशा पद्धतीने. त्यानंतर एक छोटा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याने ह्याची खूप टेस्ट छान येते, चटपटीतपणा येतो, जरूर घाला. त्यानंतर एक साधारण पाव लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने मिक्स करायचं आहे, खूप दाबून दाबून आपल्याला प्रेस करून नाही करायचंय. अशा पद्धतीने. वा, क्या बात आहे. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही कोथिंबीरीच्या ऐवजी ना इथे कसुरी मेथी जरी घातलीत ना तरी त्याची चव खूप छान लागते. अशा पद्धतीने. वा, जबरदस्त. आपलं हे स्टफिंग, चटपटीत स्टफिंग पनीरचं तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही. वा, क्या बात आहे, किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशा पद्धतीने ही कणिक सुद्धा आपली छान मुरलेली आहे, बघू शकाल इथे. मी परत एकदा दोन ते तीन मिनिटे परत मळून मळून घेतलेली आहे. छान मऊसूद झालेला आहे गोळा, बघू शकाल तुम्ही इथे. आणि आता आपली कणिक तयार आहे, स्टफिंग तयार आहे. आणि पराठ्याला लावण्यासाठी इथे मी कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता काय करायचं ना, ह्याच्यातून एक छोटासा गोळा घ्यायचा, ह्याच्यातून एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि जशी आपण मोदकाला वाटी करतो ना तर तशी वाटी करून घ्यायची आहे. मध्यभागी जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपला पराठा फुटणार नाही. अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने बघू शकाल मी वाटी तयार करून घेतलेली आहे. इथे मधोमध मी थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे आणि कडा ह्या पातळ करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून असा पोर्शन, हा मधला जो पोर्शन आहे तो जाड ठेवाल ना तर पराठा कधी फुटत नाही. आता ह्यामध्ये जे आपण स्टफिंग तयार करून घेतलंय ना पनीरचं, ते घालून घेऊया. कितपत तुम्हाला स्टफिंग हवं आहे त्यानुसार घालायचं आहे. आणि आकाराला तुम्हाला कितपत मोठे किंवा कितपत छोटे पराठे करायचे आहेत ना त्यानुसार कणकेचा गोळा घ्यायचा आहे. आता हे मध्ये मिश्रण दाबत दाबत आपल्याला ह्याच्या साईड्स वर आणायच्या आहेत. असं दाबायचं आणि हे मिश्रण सॉरी या कडा वर आणायच्या आहेत.
अशा पद्धतीने. आणि वरचं जर मिश्रण जास्ती झालं असेल ते काढून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि ही वरची जी कडा आहे ती प्रेस करून टाकायची अशा पद्धतीने. परत हातावरती एकसारखा करून घ्यायचा. पोळपाटावर कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि ह्याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि पोळपाटावरच आधी हातानेच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम लाटायला जाल ना तर पराठा फुटू शकतो. असं केल्याने पराठा फुटत नाही आणि सारण बाहेर येत नाही. आता हा पराठा अलगद हाताने, हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत जाड हवाय, कितपत पातळ हवाय त्यानुसार तुम्ही थिकनेस ठेवू शकता. पराठा जनरली थोडासा जाडसरच असतो. कांदा एकदम आपल्याला बारीकच चिरून घ्यायचा आहे, कारण जर कांदा मोठा चिराल ना तर पराठा लगेच फुटतो, त्यामुळे बारीकच चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मी छोटे छोटेच पराठे करत आहे. आता हा पराठा माझा लाटून झालाय, बघू शकाल इथे व्यवस्थित सारण पसरल्या गेलं आहे सगळीकडे. आणि आता हा तव्यावरती शेकायला ठेवूयात. ते तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने साधारण दोन ते तीन मिनिटे एक बाजूने शेकून घेतली आहे. ही पलटून घेऊयात. वा, जबरदस्त, किती सुंदर कलर आला आलेला आहे, बघू शकाल तुम्ही ते. आता ह्याच्यावरती तेल सोडून घेऊयात. तुम्ही तेल घालू शकता किंवा तुपाचा वापर केला तरी काहीच हरकत नाही, किंवा बटरचा जरी वापर केलात ना तरी हे पराठे बटर सोबत खूप सुंदर लागतात, चविष्ट लागतात. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. आणि हा पराठा दुसऱ्या बाजूने देखील शेकून घेऊयात. आता दुसरी साईड, वाह किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे, जबरदस्त. या साईडने देखील तेल सोडून घेऊयात. आहा, क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय, क्या बात आहे. आणि लहान मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा असे छोटे छोटे पराठे तुम्ही नक्कीच करू शकता आणि लहान मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. वाह, जबरदस्त, किती छान कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे, जबरदस्त. आणि चाट मसाल्यामुळे, लिंबाच्या रसामुळे ह्याची चव भन्नाट लागते.
वा, जबरदस्त, किती सुंदर झालेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता हा पराठा ना एकदम तुम्ही ताटलीवर काढून घेऊ नका, एक अशा पद्धतीच्या जाळीवरतीच काढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा पराठा सॉगी होणार नाही. तर मी हा पराठा एका जाळीवर काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण पराठे करून घेत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत. वा, जबरदस्त, किती सुंदर दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही, किती सुंदर कलर आलेला आहे. वा, किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे. वा, जबरदस्त. एक ओपन करून बघूया. वा, क्या बात आहे, जबरदस्त, किती सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त. तर हे सर्व पराठे करून घेतलेले आहेत. छान कलर आलेला आहे, छान टेक्स्चर आलेलं आहे, चव तर भन्नाट आहे आणि चाट मसाल्यामुळे किंवा लिंबामुळे ही ह्याची टेस्ट जी आहे ना ती खूप सुंदर लागते, अफलातून लागते. कसे खायचे हे पराठे? ताज्या दह्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत तर हे पराठे अतिशय सुंदर लागतात. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.